हा आहे कोल्हापूरचा जुना राजवाडा परिसर. करवीर संस्थांची राजधानी पन्हाळ्याहून कोल्हापूरला स्थलांतरित झाली तेव्हा या राजवाड्याची उभारणी करण्यात आली. याच राजवाड्यात आहे छत्रपतींचे देवघर. छत्रपतींची कुलदेवता असलेल्या तुळजाभवानी मातेचे सुरेख मंदिर या ठिकाणी आहे. छत्रपती बुवासाहेब महाराजांनी या ठिकाणी नगारखान्याची इमारत बांधली आणि हा परिसर भवानी मंडप म्हणून ओळखला जाऊ लागला. संस्थान काळात या ठिकाणी अलंकारांनी मढवलेला हत्ती असायचा. कोल्हापूरकरांच्या आठवणीत अजूनही असलेला बर्ची बहाद्दर नावाचा हत्ती याच नगारखान्याच्या कमानीत डौलानं उभा असायचा. हा झाला इतिहास, पण आता वर्तमानाकडे वळूया. वारसा सांगणाऱ्या लोकांनी या ठिकाणी अक्षरशः बाजार मांडला आहे. संस्थानकालीन वैभवाच्या पाऊल खुणा आता खाद्यपदार्थांच्या गाड्या, फेरीवाले आणि टपऱ्यांच्या विळख्यात झाकून गेल्या आहेत. विशेष म्हणजे या सर्व विक्रेत्यांकडून दरमहा भाडे वसुलीही वारसदारांकडून केली जाते. गडकिल्ल्यांच्या संवर्धनाच्या बाता मारणारे वारसदार कोल्हापूरच्या ऐतिहासिक वारशाची चेष्टा करतायत. धक्कादायक बाब म्हणजे या संपूर्ण परिसराची मालकी त्यांची नाहीच. हा संपूर्ण परिसर राजर्षी शाहू महाराजांचे रक्ताचे खरे वारसदार राजवर्धन कदम बांडे आणि त्यांच्या परिवाराच्या मालकीचा आहे. तशी मालमत्ता पत्रकी नोंदही आहे. म्हणजे दुसऱ्याच्या मालकीच्या जागेवर तथाकथित वारसदारांनी अतिक्रमण केलं आहे. कोल्हापूरच्या ऐतिहासिक वारशाची विटंबना करणारे कोल्हापूरचा काय विकास करणार? सुज्ञ मतदारांनो, वेळीच जागे व्हा.